मुस्लिम समाजाचे संत हजरत मोहम्मद पैगंबर यांची नुकतीच जयंती संपन्न झाली. याच पार्श्वभूमीवर शिरूर येथील खिदमत फाउंडेशनने समाजाप्रती आपली सामाजिक बांधिलकी म्हणून शनिवार दिनांक तेरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी मोफत आरोग्य शिबिराचे आयोजन केले होते. त्याचे उद्घाटन प्रसिद्ध उद्योगपती प्रकाश शेठ धारीवाल यांच्या हस्ते झाले. यावेळी शिरूर शहरासह तालुक्यातील अनेक मान्यवर मंडळी उपस्थित होती. शिरूर शहरात सर्वधर्म समभावाची शिकवण व प्रथा असल्याने या शिबिरात सर्व जाती धर्माच्या लोकांचा सहभाग प्रकर्षाने दिसून आला. मुस्लिम समाजाच्या याच सामाजिक उपक्रमाचा प्रत्यक्ष आढावा घेतलाय आमचे विभागीय संपादक रवींद्र खुडे यांनी. पाहुयात.
मी <clears throat> खिदमत फाउंडेशन संस्थापक मुश्ताक शेख. खिदमत फाउंडेशनची अ, सा- स्थापना दोन हजार एकोणीसला केल्यानंतर माझ्या असं आमच्या असं लक्षात आलं की बा जे मध्यमवर्गीय लोक आहेत, ते जर घरी कोणी पेशंट आपलं आजारी पडलं तर त्या पेशंटला उठण्या बसण्याला जो त्रास होतो, त्याला जी लागणारी कॉट असते ती लय लय दहा बारा हजार रुपयाची असते, परंतु लोक तो खर्च पेलत नाही, करत नाही आणि त्या पेशंटला त्या अ, वेदना सहन करावं लागतं. त्याच्यामुळे आमच्या डोक्यात असं आलं की बा ती कॉट आपण फ्री द्यायची, कारण त्या कॉटला दीडशे रुपये भाडं आहे बाहेर. ती कॉट आपण दोन महिने लागू, एक महिना लागू, त्या पेशंटला आपण फ्री देतो. त्याच्यानंतर walker, wheelchair, single walker, double walker, commode chair हे सुद्धा आपण पेशंटला, गरजू पेशंटला फ्री अवेलेबल करून देतो. त्याच्यामध्ये कोणत्याही नाही, सर्व समाजाच्या लोकांना आपण ते पुरवण्याचा प्रयत्न करतो.
नमस्कार, मी शेख आबिद मोहम्मद, माजी नगरसेवक माजी नगरसेवक शिरूर नगरपालिका. आज खिदमत फाउंडेशनतर्फे महाआरोग्य शिबिर आयोजित करण्यात आलं आहे आणि महाआरोग्य शिबिराला हे पाचवं वर्ष आहे आणि या पाच वर्षात अ, हे प- भरपूर लोकांनी लोकांनी याचा फायदा उचलला आहे. आज मोतीबिंदू श- अ, शिबिर अ, म्हणजे मोतीबिंदूची जी अ, चि- चिकित्सा आहे किंवा डोळे तपासणी आहे, त्याला भरपूर आणि साधारण पाचशे ते सातशे लोक आतापर्यंत त्यांनी डोळे चेक केलेले आहेत आणि त्यातले जे मोतीबिंदू जे निष्पन्न होतील त्यांना अ, आनंद ऋषी अ, हॉस्पिटल अहिल्यानगर येथे मोफतमध्ये त्यांचं मोतीबिंदूचं ऑपरेशन होणार आहे. आणि या शिबिरामुळं गोरगरिबांचा खूप फायदा झालेला आहे. तर त्यांना रुबी हॉलसारखी टीम असेल, आ- आनंद ऋषीची टीम असेल, डी वाय पाटीलची टीम असेल, यांचा उपचाराचा मोफत फायदा झालेला आहे आणि याला लोकांनी भरभरून प्रतिसाद दिलेला आहे. सकाळी दहा वाजल्यापासून अक्षरशः लोकांची रांगा लागलेल्या आहेत. का एवढ्या लोकांनी त्याचा अ, जे आपले मोहम्मद पैगंबर जयंती निमित्त जे आरोग्य शिबिर आयोजित करण्यात आलं आहे त्याचा लोकांनी फायदा घेतला. माननीय अ, प्रसिद्ध उद्योगपती प्रकाश शेठ धारीवाल यांनी उपस्थिती लावून व त्यांच्या हस्ते उद्घाटन करून या शिबिराला सुरुवात झाली. शिबिर अजून पण अ, भरपूर लोकांची तपासणी बाकी आहे. साधारण तीन चार वाजले पण हे शिबिर शिबिर चालणार आहे. तरी या लोकांनी दिलेल्या भरभरून प्रतिसादाला व तसेच सर्व आमच्या जे लोकांनी या शिबिराला मदत केली त्यांचं पण खिदमत फाउंडेशनतर्फे आम्ही आभार मानतो.
मी अध्यक्ष हाजी आसिफ, खिदमत फाउंडेशन, आपणास सांगू इच्छितो की दोन हजार एकोणीस पासून खिदमत फाउंडेशनची स्थापना झाल्यापासून खिदमत फाउंडेशन एक चांगलं काम समाजामध्ये कसं करता येईल यावेळेस याकरता आम्ही नेहमीच कार्यरत आहोत. आणि ह्या खिदमत फाउंडेशनच्या कार्यामध्ये महापुरुषांची जयंतीमध्ये पण खिदमत फाउंडेशननी नेहमीच एक छोटासा वाटा या समाजामध्ये घेतलेला आहे. त्यामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती असू द्या अथवा शिवजयंती असू द्या अथवा कोणत्याही थोर पुरुषाची जयंती असू द्या, यामध्ये खिदमत फाउंडेशन नेहमीच एक छोटासा कार्यक्रम का होईना आम्ही ह्या समाजाला काहीतरी देणे ह्या विषयाच्या अनुसंगूनच हे कार्यक्रम घेत असतो आणि समाजाला कसा आमच्या खिदमत फाउंडेशनमधून फायदा होईल हे आमची नेहमीच एक प्रयत्न असतो. त्या प्रयत्नातूनच आम्ही पाच वर्ष आमच्या बरोबर असणाऱ्या सहकार सरकार सहकार्यांमुळं आम्हाला इथपर्यंत पोहोचण्याचं यश भेटले. त्या सहकार्यांचं खूप खूप धन्यवाद. खिदमत फाउंडेशन असंच कार्यरत या पुढच्या व आयुष्यात पण राहील याची मी ग्वाही देतो. धन्यवाद.
हजरत मोहम्मद पैगंबर जयंतीनिमित्त मोफत महाआरोग्य शिबिर आणि मोफत मोतीबिंदू तपासणी व शस्त्रक्रिया शिबिर या ठिकाणी अ, आयोजित केलेलं आहे. त्यासाठी माझ्या मनापासून शुभेच्छा आहेत. या कार्यक्रमामुळे अ, तळागाळातील सर्वांना आणि सर्व अ, शिरूरवासियांना चांगली आरोग्य सुविधा उपलब्ध होईल. आणि विशेष म्हणजे या ठिकाणी अ, गरजूंना शस्त्र अ, मोफत चष्मे वाटप आहे आणि शस्त्रक्रिया पण या ठिकाणी फ्री आहे. त्यामुळे लोकांची चांगली सोय होणार आहे आणि याच्यातून नक्कीच अ, समाजामध्ये चांगला संदेश जाईल आणि सलोखा राखण्यास याच्याबद्दल अ, मदत होईल. त्यामुळे मी मनापासून शुभेच्छा देतोय आपल्या कार्यक्रमाला.